नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. आजच्या पेपरमध्ये इम्पॉर्टंट न्यूज आहेत की नव्या विषाणूमुळे एक प्रकारे कोरोनाचा उत्परिवर्तित विषाणू हा प्रकार आढळला असून नव्या विषाणूचे जे भय आहे ते वाढत आहे. दक्षिण आफ्रिकेमध्ये उगम आणि जगभर चिंतेचं एक प्रकारे वातावरण झालंय. याच्यामुळे काय झालंय की एक प्रकारे डेल्टापेक्षाही घातक असल्याने जगभर चिंतेचं वातावरण निर्माण झालंय आणि काही देशांनी प्रतिबंधात्मक उपायाचा भाग म्हणून दक्षिण आफ्रिकेसह त्या खंडातील 6 देशातील प्रवासांवर निर्बंध जारी केलेत. भीतीच्या वातावरणाचा परिणाम म्हणून जगभरातील भांडवली बाजार आणि तेल बाजार याच्यामुळे गडगडलेले आपल्याला दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की पाकिस्तानातील 26/11 खटला चालवण्याची मोदीकडून समज, की मुंबईमधील 26/11 हल्ल्याच्या जखमा भारत विसरू शकणार नाही अशी भावना मोदी यांनी या हल्ल्याच्या 13व्या स्मृती दिनानिमित्त व्यक्त केली की हल्ल्यासंदर्भित खटला वेगाने आणि सक्षमतेने चालवावा आणि राजनीतिक अधिकाऱ्यांना त्यांनी बजावलेले आपल्याला सांगता येते. याच्यामध्ये परराष्ट्र व्यवहार मंत्र्याने 26/11च्या संदर्भातील एक लघु ध्वनी चित्रफीत प्रसारित केली. त्यामधील भाषणात पंतप्रधान मोदी यांनी पाकिस्तानाला खडे बोल सुनावले. आजचा भारत दहशतवादाशी नव्या धोरणामुळे आणि नव्या मार्गाने लढत आहे असेही त्यांचे प्रतिपादन त्याच्याविषयी आपल्याला सापडते. त्यानंतर मुंबईमध्ये आता सायबर हल्ल्याचं जास्तीत जास्त भय चालू आहे की दहशतवादी हल्ला जगात कुठेही आणि कधीही होऊ शकतो, त्यामुळे सर्व देशातील सुरक्षा यंत्रणेने सज्ज राहायला हवे. पण मुंबईत आता 26/11 सारखा हल्ला होण्याची शक्यता नाही, मात्र मुंबईला सायबर हल्ल्याची भीती असल्याचं सांगण्यात येत आहे. कारण दहशतवादी नेहमीच अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात, नवीन पद्धतीचा वापर करतात आणि हल्ले करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे मुंबईच्या सर्व यंत्रणेने सज्ज असायला हवे अशी माहिती पोलीस महासंचालकांनी दिलेली आपल्याला दिसते. परदेशातून येणाऱ्या बाधितांच्या जनुकीय क्रमनिर्धारण म्हणजे जेनेटिकल सिक्वेन्सिंगच्या एक प्रकारे टेस्टिंग केली जात आहे. युरोपीय देशामध्ये कोरोनाचा उद्रेक वाढत असताना तेथून येणारे प्रवासी बाधित असल्याचं आढळल्यास त्यांच्या जनुकीय क्रमनिर्धारण चाचण्या म्हणजे जिनोम सिक्वेन्सिंग करण्याचा निर्णय मुंबई महापालिकेने घेतलेला आहे. तसेच या देशामधील जिनोम सिक्वेन्सिंग अहवालाचे देण्याची मागणी कोरोनाच्या कृती दलाने केलेली आपल्याला दिसते. आगामी नाताळ या सणाच्या पार्श्वभूमीवर परदेशातून अनेक नागरिक भारतात येण्याची शक्यता आहे आणि तसेच सध्या रशिया, ऑस्ट्रेलिया, बेल्जियम, जर्मनी या देशामध्ये पुन्हा एकदा कोरोनाचा फैलाव वेगाने होत आहे. या देशामध्ये कोरोनाचा नवा उत्परिवर्तित प्रकार आढळल्यास त्यावर देखरेख ठेवणे गरजेचं आहे असं पण एक पद्धतीने सांगण्यात येत आहे. दक्षिण आफ्रिकेत जो उत्परिवर्तन सापडला आहे त्याचं नाव आहे B.1.1529. हा उत्परिवर्तित आहे कोरोनाचा आणि परदेशात येणाऱ्या प्रवेशांना चाचण्यावर विशेष भर देण्याचे आदेश राष्ट्रीय रोग नियंत्रण हे सर्व राज्याला दिलेले आपल्याला दिसतात.
याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सॅटर्डेच्या पेपरमध्ये बुकचे आर्टिकल येतात. तर the Sardar of spin हे जे बुक आहे ते एका स्पिनरवर म्हणजे बिशन सिंग बेदी यांच्या 75 निमित्ताने सुनील गावस्कर, ग्रँट चॅपल आधीपासून तेंडुलकर, कुबळेपरांच्या 35 जणांनी लिहिलेल्या लेखाचं हा पुस्तक बेदीचं सडेतोडपणा मांडतं की एक प्रकारे 1975 मध्ये कर्णधार म्हणून बिशन सिंग बेदी यांनी पहिली मालिका जी आहे ती एक प्रकारे श्रीलंका विरुद्ध जिंकली. त्यावेळी नागपूर सामन्यातील खेळाडूची निवास व्यवस्था आमदार निवासात करण्यात आली, परंतु फक्त कर्णधार आणि व्यवस्थापकाच्या खोलीसाठी गरम पाण्याची सोय वगैरे म्हणजे जे सगळे इन्सिडन्स आहेत ते या पुस्तकात क्रिकेटबद्दल दिलेलं आपल्याला लिहिलेलं आहे. Mpscच्या अध्यक्षपदी राजे निंबाळकर यांची नियुक्ती झालेली आहे. गेल्या 3 महिन्यापासून रिक्त असलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी सेवानिवृत्त ज्येष्ठ सनदी अधिकारी किशोर राजे निंबाळकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आपल्याला दिसते. आता याच्यामध्ये माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या घरी ईडीचे छापे. ईडी म्हणजे काय? एन्फोर्समेंट डायरेक्टर, जी मनी लॉन्ड्रिंग विरुद्ध काम करते. तुमचा पैसा ब्लॅक मनी आहे का किंवा एक प्रकारे इलिगल सोर्स मधून तुम्ही लिगल तो मनी दाखवताय का, याच्या रिलेटेड जे काम आहे ते एन्फोर्समेंट डायरेक्टर करते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, महिलांचं पाऊल आर्थिक सक्षमीकरणाकडे. बँक खाते, फोन, अन्य मालमत्ताच्या मालकीचा टक्का जो आहे तो महिलांचा वाढलेला आहे आणि सध्याच्या स्पर्धात्मक युगात पुरुषाच्या तुल्यबळ महिलांचंही आर्थिक सक्षमीकरण म्हणजेच एम्पॉवरमेंटकडे एक प्रकारे वुमन एम्पॉवरमेंटकडे पाऊल जात आहे. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य संरक्षण यांचा सर्वेक्षण 5 नुसार दुसऱ्या टप्प्यातील सर्वेक्षणानुसार देशातील 14 राज्यामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये महिलांच्या बँक खात्याच्या संख्येत लक्षणीय अशी वाढ नोंदवली गेलेली आपल्याला दिसते. आणि अखिल भारतीय स्तरावर सध्या 80% महिलांचं बँकेत खाते आहे असं देखील या रिपोर्टमध्ये आपल्याला आलेलं समोर दिसतंय. गुगलतर्फे सूक्ष्म लघु उद्योगांना एक प्रकारे मदतीची घोषणा. वाढत्या डिजिटल अर्थव्यवस्थेचे फायदे आणि अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कोरोना पश्चात डिजिटल पर्यायाचा वाढलेला अवलंबाला आणखी चालना देण्यासाठी गुगल इंडियाने सिडबीच्या सहयोगासह 150 लाख अमेरिकी डॉलरचा आर्थिक सहाय्य कार्यक्रम सुरू ठेवलेला आपल्याला दिसतो. सिडबीचा फुल फॉर्म जर आपण बघितला तर Small Industries Development Bank of India. SIDBI जी आहे एक डेव्हलपमेंट बँक म्हणून काम करते. आता सिडबी जी आहे डेव्हलपमेंट बँक म्हणून काम करते, तर काय काय सिडबीचे उद्देश आहेत की सिडबीचे उद्देश आहेत की जे मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस असतात त्यांना लोन देण्याचं काम, त्याच्यामध्ये ग्रोथ प्रमोशन करण्याचं काम ही जी आहे Small Industries Development Bank of India करते. आता याच्यामध्ये डेव्हलपमेंट बँक ऑफ इंडिया म्हणजे डेव्हलपमेंट मध्ये बऱ्याच इंडियाच्या बँक्स आहेत, त्याच्यामध्ये NHB national housing bank ही जी आहे हाऊसिंगला लोन देण्याचं, लॉंग टर्म लोन देण्याचं काम करते. तसेच नाबार्ड ही जी आहे ती पण एक डेव्हलपमेंट बँकमध्ये आहे की जी की रुरल एरियासाठी आपली जी शेती आहे शेतीला अनेक रुरल एरिया इन्फ्रास्ट्रक्चरसाठी लोन देण्याचं काम नाबार्ड करते. म्हणजे अनेक ज्या डेव्हलपमेंट बँक्स आहेत, डेव्हलपमेंट बँकचा उद्देश हाच असतो. बँकेव्यतिरिक्त डेव्हलपमेंट बँक काय करतात की बँकेव्यतिरिक्त ह्या डेव्हलपमेंट बँक्स वेगळ्या कशा असतात की या ज्या लॉंग टर्म ज्या कर्ज देण्याचं काम ह्या आपल्या डेव्हलपमेंट बँक्स करतात. त्याच्यानंतर एक्झिम बँक जी इम्पोर्ट एक्सपोर्ट बँक म्हणून ओळखली जाते आणि एक्सपोर्ट इम्पोर्टला प्रमोट करण्यासाठी ही बँक काम करते. तसेच IDBI bank, Industrial Development Bank of India, म्हणजे IDBI bank ही पण एक प्रकारे हेवी इंडस्ट्रीज आणि इंडस्ट्री डेव्हलपमेंटसाठी कर्ज देण्याचं काम जे आहे ती IDBI करते. आता जर याची स्थापना बघितली तर स्थापनाचं इयर आहे 2 एप्रिल 1990ला सिडबीची आपली स्थापना झाली होती आणि एक ऍक्ट खाली, ऍक्ट ऑफ पार्लिमेंट अंतर्गत याची स्थापना झाली होती. याच्यामुळे काय झालं की एक प्रकारे मायक्रो स्मॉल डेव्हलपमेंटच्या इंडस्ट्रीज आहेत त्यांना कर्ज मिळून त्यांची ग्रोथ व्हायला याच्यामुळे मदत झाली. अशा पद्धतीने आपण सिडबीची न्यूज कव्हर केली. गुगलतर्फे सूक्ष्म लघु उद्योगांना मदतीची जेव्हा घोषणा केली तेव्हा गुगल इंडियाने सिडबीच्या सहयोगाने 150 लाख अमेरिकी डॉलरचा आर्थिक सहाय्याचा कार्यक्रम चालू केलाय आणि यातून सूक्ष्म लघु उद्योजकांना स्पर्धात्मक व्याजदरावर 25 लाखापासून ते 1 कोटीपर्यंत कर्ज मिळू शकेल. नवीन यंत्रसामग्री, उपकरण खरेदी, उत्पादन, पायाभूत सुविधाचा निर्मिती, खेळत्या भांडवलाची गरज आणि पतपुरवठ्याच्या छोट्या उद्योजकांना भागविता येतील. आणि हा संयुक्त उपक्रम महिला उद्योजिका आणि साथी विरुद्ध लढ्यात संरक्षक उपक्रम आणि साथीच्या निमित्ताने गुंतलेल्या उद्योगांना एक प्रकारे प्राधान्य याच्यामध्ये देण्यात येईल. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, महाराष्ट्रासह देशात 4 औद्योगिक स्मार्ट शहराची पायाभरणी होणार आहे. की दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर अंतर्गत गुजरात, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या 4 नवीन औद्योगिक शहर हे ग्रीन फील्ड म्हणून विकसित केले जात असून तेथे मुख्य पायाभूत सुविधाचं काम पूर्ण झाली आहेत, अशी माहिती केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाने दिलेली आहे. आता असा क्वेश्चन येऊ शकतो की ग्रीन फील्ड म्हणून, ग्रीन फील्ड असे औद्योगिक शहर म्हणून कोणत्या शहरांची निवडणूक झालेली आहे? तर गुजरात, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या 4 शहरांची नेमणूक झालेली आहे. याच्यामध्ये जवळजवळ 16,750 कोटी रुपयापेक्षा अधिक गुंतवणूक या प्रोजेक्टमध्ये करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये जवळजवळ FDI जो आहे दक्षिण कोरियातील व्हायसांग, रशियातील NLMK, चीनमधील हायर याचा एक प्रकारे गुंतवणूकदाराचा याच्यामध्ये समावेश आहे. अमूल आणि टाटा केमिकल्स यांनी देखील या औद्योगिक कॉरिडॉरमध्ये गुंतवणूक केलेली आपल्याला समजते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, सिरमची लस गरीब देशामध्ये उपलब्ध होणार. कोरोना प्रतिबंधक लस कोवॅक्स यंत्रणेतून निर्यात करणाऱ्या करण्याची सुरुवात पुन्हा होत आहे, अशी माहिती सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने दिली. त्यामुळे जगातील गरीब देशामध्ये लशीचे डोस जे आहेत उपलब्ध होतील. म्हणजे आपले जे कोविशिल्ड अनेक जे डोस सिरम इन्स्टिट्यूटने तयार केलेले आहेत त्याचं एक्सपोर्ट जे अजून आहे की ते वाढवण्यात येणार आहे आणि सिरम इन्स्टिट्यूट गरीब देशांना लस उपलब्ध करून देण्याची माहिती एक प्रकारे समोर आलेली आहे. त्यानंतर एकपात्री गौरव पुरस्कार. एकपात्री गौरव पुरस्कार हा बंडा जोशी यांना प्रदान करण्यात आलेला आहे. एकपात्री कलाकार हे रसिकांना ताणतणावापासून मुक्त ठेवत जगण्याचा निखळ आनंद मिळवून देतात आणि एकपात्री प्रयोगांना मिळणारा प्रतिसाद पाहता तरुणांनी त्याकडे करिअरच्या संधी म्हणून पाहण्याची गरज आहे, असं एक प्रकारे कलाकार बंडा जोशी यांनी म्हटलं आहे आणि त्यांना एक प्रकारे एकपात्री गौरव पुरस्कार हा देखील प्रदान झालेला आपल्याला दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, भारत आणि फ्रान्स या देशाच्या सैन्य दला दरम्यानच्या 6व्या संयुक्त लष्करी सराव शक्ती 2021 येथे फ्रान्स येथे सांगता झाली. की भारत आणि फ्रान्स दरम्यानच्या 6व्या संयुक्त लष्करी सराव शक्ती 2021 येथे फ्रान्स येथे झाला. हा शुद्ध सराव दर 2 वर्षांनी करण्यात येतो. 12 दिवसाच्या खडतर आणि संयुक्त लष्करी प्रशिक्षणामध्ये दोन्ही देशांच्या सैनिकांनी आपली लढाऊ शक्ती, कृत्रिमरित्या तयार केलेल्या वातावरणात घुसखोरी, दहशतवाद विरुद्ध मोहिमेचा अभ्यास केला. आता याच्यामध्ये डायरेक्ट असा क्वेश्चन येऊ शकतो की शक्ती 2021 हा सराव कोणत्या देशाच्या मध्ये झाला? भारत आणि फ्रान्स. किंवा असा क्वेश्चन येऊ शकतो की भारत आणि फ्रान्स यांच्या दरम्यान सैन्य दलाचा कोणता लष्करी सराव घेण्यात आला? तर शक्ती 2021. ओके ओके फ्रेंड्स, आपण अशा पद्धतीने सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत take care of yourself. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.